सर्वांना नमस्कार. आज मी अशा एका महान व्यक्तीचं पुस्तक वाचण्यासाठी घेतलं आहे, ज्यांचे नाव क्रिकेट विश्वात अत्यंत आदराने घेतले जाते आणि त्यांच्या स्मृतिनिमित्त एक क्रिकेट टुर्नामेंट देखील खेळली जाते, ते म्हणजे रणजी. पुस्तक वाचनाला सुरुवात करतीये. याचे लेखक आहेत बी. चंद्रशेखर आणि याचं मराठीमध्ये अनुवादन केलं आहे डॉक्टर जयंत वेलणकर यांनी. रणजी. भारतीय क्रिकेटच्या इतिहासात रणजी हे नाव अतिशय आदराने घेण्यात येते. आज आपल्या देशात जी रणजी ट्रॉफी क्रिकेट टुर्नामेंट आयोजित करण्यात येते ती त्यांच्या स्मृतीसाठी. भारतातील एका छोट्या राज्यातील राजपुत्र म्हणून रणजी यांचा जन्म झाला. क्रिकेट हा मुळात इंग्लंडचा राष्ट्रीय खेळ, परंतु या विदेशी खेळात रणजी यांनी आपले प्रभुत्व सिद्ध केले. ते क्रिकेट सम्राट झाले. रणजी हे महान खेळाडू तसेच महान देशभक्त होते. त्यांचे संपूर्ण व्यक्तिमत्वच महान होते. श्रेष्ठ परंपरा. हल्ली क्रिकेट सर्वत्र लोकप्रिय होत आहे. आपल्या देशात देखील क्रिकेटची लोकप्रियता व युवा क्रिकेट खेळाडूंची संख्या सातत्याने वाढतेच आहे. त्याचा परिणाम म्हणून शाळा, महाविद्यालये, बँका, विविध कार्यालये, कारखाने यातून क्रिकेटचा चमू अवश्यमेव असतात. शहरांप्रमाणे खेड्यातही तरुणांचा क्रिकेटमधील उत्साह अनुभवास येतो. विशेषतः जेव्हा क्रिकेटचे आंतरराष्ट्रीय सामने होतात तेव्हा मोठ्या संख्येत लोक क्रिकेटचा मनमुराद आनंद लुटतात आणि प्रत्यक्ष मॅचला जाता आले नाही तरी रेडिओ व दूरदर्शन संचासमोर उत्सुकतेने भान हरपून आबालवृद्ध स्त्री पुरुष गर्दी करतात. अर्थात याचा अर्थ आपल्या देशातील जनतेचे क्रीडाप्रेम केवळ क्रिकेटपुरतेच मर्यादित आहे असे नाही. आपल्या देशातील जनता हॉकी, फुटबॉल, टेनिस आणि अन्य सर्वच मैदानी खेळातही आनंदाने सहभागी होते. अनेक खेळाडू विश्वविख्यात आहेत आणि आपल्या या शेकडो जगविख्यात खेळाडूंपैकी क्रिकेट जगतात जे नाव अत्यंत आदराने घेतले जाते ते नाव म्हणजे रणजी. रणजी या नावात लोकांना मंत्रमुग्ध करण्याची जादू आहे. रणजींनी त्यांच्या काळात इतके भरघोस यश प्राप्त केले की आजही अनेक अनुकरणीय अशा कथा त्यांच्याविषयी सन्मानाने सांगितल्या जातात. गेल्या शतकात ज्या अनेक भारतीयांनी स्वतःच्या नावासोबत देशालाही कीर्ती मिळवून दिली त्यांच्यात रणजींचा उल्लेख करणे आवश्यक ठरते. कारण त्यांनी त्यांचे जे एक विशिष्ट क्षेत्र निवडले त्यात महान कार्य करून युवकांना एक आदर्श घालून दिला. इंग्लंडकडून खेळणारा पहिला भारतीय. प्रत्येक क्रिकेट खेळाडूच्या मनात आपण एक उत्तम खेळाडू होऊन आंतरराष्ट्रीय सामन्यात खेळावे अशी एक इच्छा असते आणि तो जर चांगला खेळाडू झाला तर त्याची ही महत्त्वाकांक्षा पूर्ण होण्यासाठी हल्ली बऱ्याचशा संधीही उपलब्ध आहेत.
England, Australia, Pakistan, West Indies सारख्या बऱ्याच चमू आपल्या देशात येत असतात अथवा आपली चमू त्यांच्या देशात जात असते. प्रत्यक्ष कसोटी सामन्यांमध्ये एकदम खेळायला मिळाले नाही तरी बाकी अनेक प्रकारच्या सामन्यांमधून ही संधी नवीन खेळाडूंना उपलब्ध होऊ शकते. मात्र हे चित्र गेल्या साधारण 40 वर्षातील आहे. रणजींच्या वेळी अशा संधी उपलब्ध नव्हत्या. त्या काळी ज्याला आंतरराष्ट्रीय क्रिकेट खेळून विश्वख्याती प्राप्त करण्याची इच्छा असेल त्याला इंग्लंडमध्ये राहून तेथे खेळात भाग घेणे आवश्यक होते आणि रणजींनी ते केले. इंग्लंडमध्ये राहून इंग्लंडसाठी क्रिकेट खेळणारे ते प्रथम भारतीय आहेत. आणि हे करीत असताना रणजींनी स्वतःचे नाव तर अमर केलेच, परंतु त्यासोबतच भारतालाही कीर्ती मिळवून दिली. महान खेळाचे सम्राट. आपल्या देशात दरवर्षी अनेक प्रकारच्या क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात येतात, जसे Cooch Behar trophy, Rohinton Beriah trophy, Ranji trophy वगैरे. या स्पर्धामध्ये रणजी ट्रॉफी क्रिकेट स्पर्धांचे आगळेच महत्त्व आहे. रणजी स्पर्धा देशातील विविध राज्यांच्या अंतर्गत खेळली जाते आणि ही स्पर्धा अर्थातच देशाचा प्रथम महान क्रिकेट खेळाडू रणजी यांच्या सन्मानार्थ खेळली जाते. रणजी यांचे पूर्ण नाव के. एस. रणजीतसिंहजी असे होते, परंतु त्यांच्या निकटतम मित्रांपासून तर त्यांच्या प्रेक्षकांपर्यंत सर्वांमध्ये रणजी या नावाने ते प्रसिद्ध होते. स्वातंत्र्यपूर्व काळात भारतात अनेक छोट्या राजवटी होत्या. गुजरात राज्यात काठियावाड क्षेत्रात नवानगर या नावाची एक छोटी राजवट होती. या राजवटीच्या राजवंशाची एक शाखा सरोदर नामक एका छोट्या गावात होती. याच शाखेशी संबंधित होते रणजीतसिंह. त्यांचा जन्म इसवी सन 1872 साली झाला. रणजीतसिंहांचे बालपण सरोदर या गावी गेले. पुढे शिक्षणासाठी म्हणून ते राजकोटला आले. तेथे ते राजकुमार कॉलेजचे विद्यार्थी असताना त्यांनी क्रिकेट खेळण्यास प्रारंभ केला. काही दिवसातच ते फलंदाजी आणि गोलंदाजी या दोन्ही क्षेत्रात निपुण झाले. मात्र फलंदाजीत त्यांचे नैपुण्य अधिक होते. अत्यंत जिद्दीने आणि तन्मयतेने क्रिकेटमध्ये भाग घेऊन एक भारतीय, एक राजकुमार अर्थात श्री रणजीतसिंह क्रिकेट या महान खेळाचे सम्राट झाले. अभ्यासातही हुशार. आयुष्याच्या 20व्या वर्षी म्हणजे इसवी सन 1892 मध्ये रणजी उच्च शिक्षणासाठी इंग्लंडला रवाना झाले. त्या काळी जर एखाद्या गैरइंग्रजी व्यक्तीला येथील कॉलेजमध्ये प्रवेश हवा असेल तर प्रथम एक वर्ष तिथे राहून तेथील शाळेत शिकणे भाग होते. त्यामुळे रणजींना पण मेलबर्न कॉलेज नावाच्या शाळेत एक वर्ष शिकावे लागले. पुढे त्यांना केम्ब्रिज विश्वविद्यालयात प्रवेश मिळाला. याच काळात त्यांनी क्रिकेटचा अधिक सराव करून आपले क्रिकेट अधिक प्रगत केले.
काही व्यक्ती अंगात गुण घेऊनच जन्माला येतात. रणजी एक जन्मजात खेळाडू होते. शिक्षण घेत असताना त्यांनी आपल्या क्रिकेटमधील प्रतिभेचा विकास तर केलाच, परंतु त्याचवेळी अभ्यासाकडेही जाणीवपूर्वक लक्ष दिले. क्रिकेट हा इंग्लंडमध्ये एक ग्रीष्मकालीन खेळ म्हणून प्रसिद्ध आहे. इंग्लंडमध्ये मे महिन्यात शीत ऋतू संपल्यानंतर जून, जुलै, ऑगस्ट या महिन्यांमध्ये दिवस मोठा असतो. सूर्यप्रकाशही भरपूर असतो. या काळात येथील लोक क्रिकेट खेळणे आणि उन्हाचा आनंद लुटणे अशा दुहेरी उद्देशाने क्रिकेट खेळतात. तेथे असताना क्रिकेटचा मोसम सुरू होण्यापूर्वीच म्हणजे वसंतातच रणजी स्वतःचा क्रिकेटचा अभ्यास सुरू करीत असत. उत्कृष्ट व्यावसायिक गोलंदाजांना पारिश्रमिक देऊन ते स्वतःसाठी गोलंदाजी करायला लावत आणि असा अभ्यास तासनतास करीत असत. क्रिकेटमध्ये निर्णय क्षणात घ्यायचे असतात. रणजींना त्यांच्या कुशाग्र बुद्धिमत्तेमुळे निमिषार्धात निर्णय घेणे शक्य होई. शिवाय मजबूत शरीर आणि जोम यांच्या भरवशावर आपल्या फलंदाजीची चुणूक, बॅटची करामत दाखविण्यास त्यांनी प्रारंभ केला. योग्य निर्णय, चांगले फुटवर्क, मनगटाची योग्य हालचाल, टायमिंग यामुळे त्यांची फलंदाजी अधिकच आकर्षक झाली. इंग्रजांनाही आश्चर्य. त्या दिवसात इंग्रजांकडून क्रिकेटची माहिती झाल्यामुळे बरेच भारतीय चांगल्यापैकी क्रिकेट खेळू लागले होते. परंतु संधीच्या अभावामुळे त्यांच्या खेळाच्या प्रदर्शनाला वाव नव्हता. त्या काळी आजच्यासारखे क्रीडा शिबिर, स्पर्धा, प्रशिक्षणाच्या शाळा हा प्रकार नव्हता. इंग्लंडला गेल्यामुळे रणजींना प्रशिक्षण आणि संधी या दोन्हींचा लाभ झाला. मात्र रणजींनी तेथे क्रिकेट खेळण्यास प्रारंभ केला तेव्हा त्यांना तेथील प्रतिकूल परिस्थितीचा बराच त्रास झाला. कारण कुणी भारतीय खेळाडू खेळू शकतो हे मानायला तेथील लोक प्रथम तयारच नव्हते. शाळा, महाविद्यालये यातील तरुणांची रणजींशी वागणूक योग्य नव्हती. भारतीय म्हणून रणजींशी ते पक्षपाताने आणि दुराव्याच्या भावनेने वागत. परंतु पुढे स्वतःच्या खेळाची चुणूक दाखवून रणजींनी त्यांना आपलेसे केले. साऱ्या अडचणींवर त्यांनी मात केली. त्यानंतर मात्र क्रिकेट जगतात रणजींचे नाव सन्मानाने घेतले जाऊ लागले. 1893मध्ये रणजी यांनी इंग्लंडला प्रथम श्रेणीच्या क्रिकेट सामन्यात खेळण्यास प्रारंभ केला. पुढे 1912पर्यंत जवळपास प्रत्येक मोसमात ते क्रिकेट खेळले. त्यानंतर 8 वर्षांनी म्हणजे 1920मध्ये ते शेवटचा सामना खेळले. रणजींचे क्रिकेटवर अत्यंत प्रेम होते आणि प्रथम श्रेणीच्या क्रिकेट खेळाडूंमध्ये स्थान मिळवण्याची जिद्दही त्यांच्या मनात होती. आपल्या खेळामुळे त्यांनी इंग्लंडमधील जनतेला मोहित करून घेतले. त्यांचे बहुतेक वास्तव्य इंग्लंडमध्येच असायचे.
मात्र शीत ऋतूत 4 महिने ते भारतात येऊन सरोदर येथे राहत. त्यांना पैशाची कमतरता अजिबात नव्हती. कुठल्या प्रकारची काळजीही नव्हती. अशा रीतीने त्यांनी आपले तारुण्य क्रिकेटवर प्रेम करण्यात घालविले. नवानगरचे महाराज. इसवी सन 1907 साली रणजींना एक महान संधी प्राप्त झाली. त्यांना जामसाहब ही उपाधी प्राप्त होऊन त्यांनी नवानगरचे महाराजा या नात्याने तेथील शासनाचा कार्यभार सांभाळणे सुरू केले. रणजींना लोक नवानगरचे जामसाहब म्हणू लागले. आता रणजींकडे सत्ता आली, प्रशासनाचे उत्तरदायित्व आले, परंतु त्यांनी त्यांच्या क्रिकेट अध्ययनाच्या आड या गोष्टी येऊ दिल्या नाहीत. ते नेहमीप्रमाणे ग्रीष्म ऋतूत क्रिकेट खेळण्यासाठी इंग्लंडमध्ये जात राहिले, मात्र थंडीच्या दिवसात भारतात येत व आपल्या कारभाराकडे लक्ष देत. रणजींनी आपले तारुण्यातील दिवस क्रिकेटवर लक्ष देण्यात घालविले हे खरे असले तरी त्याचवेळी त्यांनी या माध्यमातून अनेक मित्र जोडले. सामान्य जनतेचा परिचय करून घेतला. त्यातून सर्वसाधारण लोकांच्या समस्या त्यांना समजावून घेता आल्या. म्हणजेच सामाजिक व राजनैतिक शिक्षणाचे साधन म्हणून रणजींनी क्रिकेटचा उपयोग केला. योद्धा आणि नेता. 1914 साली प्रथम महायुद्धाचा प्रारंभ झाला. पुढे यानंतर 5 वर्षेपर्यंत इंग्लंडमधील काउंटी व टेस्ट क्रिकेट बंद होते. या काळात आपल्या देशातील सैनिकांच्या तुकड्यांनी युद्धात भाग घेतला. रणजी सैनिक नव्हते, परंतु ते स्वयंस्फूर्तीने सेनेत भरती झाले. हे एक महाभयंकर युद्ध होते. या युद्धामुळे मानवी प्रगतीसाठी शांततेची आवश्यकता आहे हा धडा जगाला मिळाला. याच सुमारास शांती कायम ठेवणे व युद्धाला विरोध करणे या उद्देशाने लीग ऑफ नेशन्सची स्थापना करण्यात आली. विश्वशांती हे लीग ऑफ नेशन्सचे उद्दिष्ट होते. 1920 साली लीगचे अधिवेशन झाले. त्यात भारतीय प्रतिनिधींनी भाग घेतला. भारतात त्यावेळी जी विविध स्वायत्त राज्ये होती त्यांचे प्रतिनिधित्व करण्याचा मान रणजीतसिंहांना मिळाला. राजकुमार आणि महाराजांमध्येही लोकप्रिय. 18व्या शतकापासूनच आपल्या देशात इंग्रजी राजवटीविरुद्ध विद्रोह सुरू झाला होता. 1857मध्ये तर इंग्रजांविरुद्ध प्रत्यक्ष स्वातंत्र्ययुद्धच घडवून आणण्याचा मोठा प्रयत्न झाला. 20व्या शतकाच्या सुरुवातीला इंग्रजांविरुद्ध जनआंदोलनाला प्रारंभ झाला. पहिले महायुद्ध संपले होते. महात्मा गांधींनी जनतेत एकतेची व साहसाची भावना जागविली. लाखो लोकांनी सत्याग्रहाचा दृढसंकल्प केला. ब्रिटिश सरकार हादरले. त्यांच्या लक्षात आले की भारताला स्वातंत्र्य द्यावे लागेल. मात्र ते सहजासहजी सत्ता सोडण्यास तयार नव्हते. आधी म्हटल्याप्रमाणे त्यावेळी देशात शेकडो छोटी छोटी स्वायत्त राज्ये होती. ही राज्ये इंग्रजांना अनेक प्रकारची मदत करत.
त्यामुळे इंग्रज त्यांच्याविषयी कृतज्ञ होते. या छोट्या राजवटींच्या समोरही काही प्रश्न होते. भारताला कुठल्या मर्यादेपर्यंत स्वातंत्र्य मिळेल, केव्हा मिळेल आणि मुख्य म्हणजे स्वतंत्र भारतात या छोट्या राजवटीचे स्थान काय राहील, या संदर्भात विविध महाराजांच्या मनात विविध शंका होत्या. त्यामुळे सारे राजे उद्विग्न मनस्थितीत होते. म्हणून आपले विचार स्पष्टपणे आणि समर्थपणे मांडण्याकरिता त्यांनी Indian Chamber of Princes, Narendra Mandal या नावाचे एक संघटन बनविले आणि सर्वानुमते रणजीतसिंह यांची या चेंबरच्या उपाध्यक्ष म्हणून निवड केली. यातून विविध राजप्रमुखांचा रणजींवर पूर्ण विश्वास होता हे स्पष्ट दिसून येते. म्हणजेच रणजींनी क्रिकेटप्रमाणेच राजनीतीतही सन्मान प्राप्त केला असे म्हणता येईल. सक्रिय क्रिकेटमधून निवृत्त झाल्यावर युवा क्रिकेट खेळाडूंची उन्नती व्हावी म्हणून रणजींनी विशेष रस घेतला. विशेषतः त्यांचा पुतण्या दिलीपसिंह याला त्यांनी विशेष प्रोत्साहन दिले. रणजींनी त्यांच्या आयुष्यभर क्रिकेट आणि राजनीती या दोन्ही गोष्टींवर मनःपूर्वक प्रेम केले. 2 एप्रिल 1933 रोजी जामनगर येथे वयाच्या 61व्या वर्षी रणजींचे निधन झाले. त्यांच्या निधनाने सारे क्रिकेट विश्व शोकसागरात बुडाले. भारतातील सर्व प्रमुख नेत्यांनी त्यांच्या निधनावर शोक व्यक्त केला. यशाची मालिका. केम्ब्रिज विश्वविद्यालय आणि ऑक्सफोर्ड विश्वविद्यालय या दोन चमूंमध्ये होणारी क्रिकेट स्पर्धा आणि नौकादौड या गोष्टींना तेव्हा विशेष महत्त्व होते. सन 1893 आणि 1894मध्ये रणजी केम्ब्रिजकडून क्रिकेटची मॅच खेळले. ब्रिटिश विश्वविद्यालयाकडून खेळणारा पहिला गैर-इंग्रजी माणूस हा मान रणजींना मिळाला. यात आपल्या खेळाची झलक दाखवून रणजींनी प्रेक्षकांना मोहित केले. एक काळा माणूस क्रिकेट कसा खेळतो हे पाहण्यासाठी तेव्हा प्रेक्षक आतुर झाले होते. रणजींनी सन 1895 पासून ससेक्सकडून काउंटी स्पर्धेसाठी खेळण्यास प्रारंभ केला. लवकरच ते 1899मध्ये टीमचे कर्णधार झाले. पुढे 1904पर्यंत ते कर्णधारपदाचा भार सांभाळीत होते. तेथे रणजींनी इंग्लिश टीमचा गैर-इंग्लिश कर्णधार हा दुसरा सन्मान प्राप्त केला. एक फलंदाज म्हणून रणजींनी मोठी ख्याती मिळवली. परिणामी सन 1896मध्ये जेव्हा ऑस्ट्रेलियाची चमू इंग्लंडला खेळायला आली तेव्हा रणजींची इंग्लंड चमूसाठी निवड करण्यात आली. इंग्रज नसणारा परंतु इंग्रजी चमूसाठी खेळणारा असा आणखी एक विक्रम रणजींनी प्रस्थापित केला. या कसोटी सामन्यात पहिल्या डावात इंग्लंडची पूर्ण चमू 231 धावा काढून बाद झाली. त्यात रणजींच्या व्यक्तिगत 62 धावा होत्या. दुसऱ्या डावात पूर्ण चमूने एकूण 305 धावा काढल्या. त्यात रणजींचे योगदान होते नाबाद 154. अशा रीतीने त्यांनी आपल्या पहिल्याच कसोटीत शतक बनविले. अशा फलंदाजांच्या श्रेणीत रणजींचा समावेश झाला.
रणगेट सिंह. त्या दिवसात रणजींची फलंदाजी इतकी बहरली होती की महान क्रिकेट खेळाडूंच्या श्रेणीत त्यांची गणना होत असे. किंबहुना क्रिकेट या खेळाला ज्या खेळाडूंनी लोकप्रियता मिळवून दिली त्यातील एक असा रणजींचा उल्लेख करायला हवा. सन 1895मध्ये ससेक्स विरुद्ध MCC असा एक महत्त्वपूर्ण सामना लॉर्ड्सवर झाला. त्यात पहिल्या डावात रणजींनी नाबाद 77 तर दुसऱ्या डावात 150 धावा काढल्या. रणजींनी एक फलंदाज म्हणून लोकांचे मन जिंकून घेतले. रणजी केवळ फलंदाज होते असे नाही, तर वेळ पडल्यास ते गोलंदाजी देखील करीत. मात्र फलंदाज म्हणून ते जास्त प्रसिद्ध होते. सन 1896मधील 4 महिन्यांच्या क्रिकेटच्या मोसमात रणजींनी 50च्या सरासरीने एकूण 2780 धावा बनवल्या. तेव्हा त्यांच्या फलंदाजीचे कौतुक आणि स्तुती करण्यासाठी पंच नावाच्या एका पत्रिकेत एक व्यंगचित्र काढण्यात आले. त्यात रणजी फलंदाजी करीत असल्याचे दाखवून त्याखाली रणगेट सिंहजी असे लिहिले होते. विस्डेन येथील क्रिकेट अल्मानेक तर्फे 1897मध्ये आधीच्या वर्षातील पाच श्रेष्ठ खेळाडूंची छायाचित्रे प्रसिद्ध करण्यात आली. त्यात रणजींना सर्वप्रथम स्थान देण्यात आले. 1897मध्ये प्रकृती अस्वास्थ्यामुळे रणजींनी केवळ 1940 धावा जमविल्या. त्यांची सरासरी 45.11 होती. बऱ्याचशा सामन्यांमध्ये त्यांना सहभागी होता आले नाही. याच वर्षी महाराणी व्हिक्टोरिया हीरक जयंती साजरी करण्यात आली. या निमित्ताने रणजींनी The Jubilee Book of Cricket नामक एक पुस्तक प्रकाशित केले. त्यातून त्यांनी फलंदाजीच्या कलेवर प्रकाश टाकला. 1897-98 साली ए. ई. स्टोडार्टच्या नेतृत्वाखाली इंग्लंडच्या चमूने ऑस्ट्रेलियाचा दौरा केला. रणजींचा समावेश याही वेळी इंग्लंडच्या चमूमध्ये होता. परंतु त्यांच्या दुर्भाग्यामुळे ते संपूर्ण दौराभर अस्वस्थच होते. या दौऱ्यात पाच कसोटी सामन्यांपैकी इंग्लंड एका सामन्यात विजयी झाले. रणजी जे काही सामने खेळले त्यात ते आणि त्यांचे एक मित्र मॅकलॉरेन या दोघांची फलंदाजी चांगली झाली. या दौऱ्यात रणजींची फलंदाजीतील सरासरी 60.89 होती, तर कसोटी सामन्यांमधील त्यांची सरासरी धावसंख्या 50.57 होती. ते द्वितीय क्रमांकावर होते. मॅकलॉरेनची सरासरी 54.22 होती. धन्यवाद.